दिनांक नऊ जून रोजी नांदेड येथील सिडको येथील प्रभाग क्रमांक एकोणीसमधील लातूर फाटा ते आसदवन सी सी रस्त्याचे कामाचे भूमिपूजन दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या हस्ते करण्यात आले.
आज या ठिकाणी रस्त्याचं भूमिपूजन आत्ता आपण केलेलं आहे. या कार्यक्रमाला उपस्थित शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विनय पाटील गिरडे, शिवसेनेचे या भागाचे शहर प्रमुख सुहास पाटील खराणे, शिवसेनेचे शहर प्रमुख तुल तुलदेश यादव, सर्व महानगरपालिकेचे कर्मचारी कदम साहेब, सुमित पाटील साहेब, सर्व टीम या ठिकाणी उपस्थित होती. आता आपण बघितलं असेल, आपण या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. हा जो रस्ता आहे, बऱ्याच दिवसापासनं हा रस्ता या ठिकाणी पेंडिंग पडला होता. लोकांसाठी जाण्या येण्यासाठी खूप मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत होता. हा रस्ता या ठिकाणाहून आजदवनसुद्धा या ठिकाणी जातो आणि तिकडून डायरेक्टली मोंढ्यामध्ये येणारा हा रस्ता आहे आणि अतिशय चांगला रस्ता या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. आता आपण त्याचं उद्घाटन केलेलं आहे. काही दिवसामध्ये एक चांगला दर्जेदार रस्ता या ठिकाणी होणार आहे, यासाठी आपण उद्घाटन केलेलं आहे आणि काही दिवसामध्ये आपण त्याचं लोकार्पण सोहळासुद्धा करू आणि चांगला रस्ता लोकांसाठी या ठिकाणी उपलब्ध करू.